नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मयूर, राजमुद्रा हायटेक नर्सरी चिखर्डे. स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी आहे शिमलाच्या प्लॉटवरती. आपण बघत आहात पॉलिहाऊसमध्ये शिमलाचा प्लॉट आहे. दहा हजार रुपयाची लागवड आहे. पूर्ण एकरभराचा शेडनेट म्हणजे पॉलिहाऊसचा प्लॉट आहे आमचा. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहेत एकंदरीत ह्या प्लॉटचे व्यवस्थापन काय केलेलं आहे आपण एवढ्या खराब वातावरणात. अतिशय उत्कृष्ट प्लॉट आहे. साधारणतः मी पहिला व्हिडिओ टाकला होता आपल्याला, त्या व्हिडिओत देखील मी सांगितलं होतं की रोपे लावले लावले की ह्या प्लॉटवरती मिनिमम तीस टन ॲव्हरेजचं टार्गेट असणार आहे. पण आत्ता जर झाडं बघितली तर आपल्याला असं वाटेल की नक्कीच हे अबोव तीस टन म्हणजे तीस टनाच्या वरी चाळीस टनाला सुद्धा क्रॉस करेल अशा पद्धतीचा प्लॉट या ठिकाणी आहे. पण ह्या प्लॉटचं एवढं जर टनेज आपल्याला घ्यायचं असेल तर आत्ता ज्या पद्धतीनं लागवडीपासून आतापर्यंत ह्याचं व्यवस्थापन एकंदरीत आपण केलेलं आहे तेच व्यवस्थापन काटेकोरपणे शेवटपर्यंत होणं गरजेचं आहे. त्यानंतरच हा प्लॉट अशा पद्धतीचा ॲव्हरेज अतिशय उत्कृष्ट देऊ शकतो. मी आपल्याला दाखवणार आहे की आत्ता सध्या शिमलाची परिस्थिती काय आहे. तेहतीसावा दिवस आहे शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी बघत आहोत आपण जी बुडात सेटिंग आपण म्हणत होतो की आपण बुडात सेटिंग पकडणार आहेत. अक्षरशः ढोबळी मिरची ही मल्चिंगवरती लोळली पाहिजे. आता बघत आहेत आपण ह्या ठिकाणी सेटिंग झालेले आहे. हे जे फळं आहेत साधारणतः हे फळ, हे फळ, हे फळ पुढच्या चार ते पाच दिवसात आपण तोडणार आहेत. अशा पद्धतीनं एकंदरीत वर्ण झाडाची डेव्हलपमेंट बघितली तर अतिशय जबरदस्त झालेले निरोगी पानं आहेत, निरोगी शेंड आहे. कुठेही आपल्याला बोकडा आक्सा दिसणार नाही. एखादं झाड कुठंतरी असतं जेनेटिक, आपल्याला माहित आहे, ते झाड त्या त्या टायमाला काढलेलं आहे किंवा नंतरही पण अशा पद्धतीचं एखादं झाड झालं तर त्या टायमाला त्याचं तिथं व्यवस्थापन काटेकोर पद्धतीनं केलं जातं. आपण ह्या प्लॉटवरती अशा पद्धतीची ट्रीटमेंट केलेली आहे शेतकरी मित्रांनो की जेणेकरून कमीत कमी दिवसात प्लॉट आपला चालू होईल. साधारणतः तेहतीसावा दिवस म्हणजे इथून पुढे चार ते पाच दिवसात तोडायला पहिला तोडा येणार आहे. म्हणजे साधारणतः तेहतीस आणि पाच जर दिवस पकडले तर चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस आणि अडोतीस म्हणजे चाळीस दिवसाच्या अगोदरच प्लॉट हा पालवला जाणार आहे. लोकांचे पंचेचाळीस, पन्नास आणि साठ साठ दिवस सुद्धा मिरची पालवायला लागतात शेतकरी मित्रांनो. जर अशा पद्धतीचं काटेकोर व्यवस्थापन आपण केलं तर नक्कीच आपला सुद्धा प्लॉट लवकर तोडायला येतो. आणि आपण या ठिकाणी जर बघितलं तर साधारणतः तुम्ही पंधरा ते वीस फुटात किंवा पूर्ण लाईनला जर बघितलं तर कुठंतरी फक्त एखाद्या झाडावरती तुम्हाला थोडाफार आक्सा वगैरे दिसेल. तो बी आम्ही शेंडा मारलेला आहे जो रोपातूनच काही जेनेटिक येत असतो, आपल्याला माहित आहे शिमलामध्ये जेनेटिक व्हायरस असतो. तो जर बघितलं तर त्याला आम्ही शेंडा मारलेला आहे जेणेकरून पुढचा तरी शेंडा चांगली ट्रीटमेंट घेतल्यानंतर एका दुसरा तोडा तरी आमच्या हातात चांगला व्यवस्थित पडेल. अशा पद्धतीनं ह्याचं व्यवस्थापन केलेलं आहे. नक्कीच आमच्याशी जोडले जावा. आम्ही रोपापासून ते प्लॉट हार्वेस्टिंगपर्यंत आपल्याला शेड्यूल देखील देतो आणि आपले प्लॉट देखील अशा पद्धतीनं डेव्हलप करायचं आम्ही काम करतो. या ठिकाणी आपण बघू शकताय कशा पद्धतीने फ्रंच हे असे ब्रांचेस आहेत आणि ह्याची फुलाची जी सेटिंग आहे आणि फुलातून कळीत जे जे रूपांतर झालेलं आहे ती ती पण आपण अतिशय चांगल्या पद्धतीने बघू शकता. अतिशय चांगला माल लकडलेला या ठिकाणी आपल्याला दिसेल शेतकरी मित्रांनो. एकदम हेल्दी झाड आहेत. असं जर झाड राहिलं तर अतिशय जबरदस्त आपल्याला ह्याचा परिणाम मालाच्या ह्याच्यातून दिसतो. या ठिकाणी आपण बघू शकताय बुडात देखील माल धरलेला आहे.
नक्कीच आमच्या नर्सरीशी जोडले जावा. आम्ही आपले अशाच पद्धतीचे प्लॉट डेव्हलप करायला मदत करू. चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन जर असेल तर नक्कीच शिमला परवडते. आज शिमलाची शेतकऱ्यांची अवस्था अशी झालेली आहे की लावावी का ना लावावी, दोन ते तीन चार तोडे होतात आणि प्लॉट संपला जातो. तर व्यवस्थित काटेकोरपणे व्यवस्थित नियोजन आणि केमिस्ट्री मॅनेजमेंट केलं, म्हणजे औषधाची केमिस्ट्री बघून जर रोगांचा आणि किडींचा प्रादुर्भाव बघून जर नियोजन केलं तर नक्कीच प्लॉट चांगल्या पद्धतीचं उत्पादन देतात. आपण माझे ओपनचे देखील प्लॉट बघ बघितलेले असतील स्टेटसवरती व्हिडिओच्या माध्यमातून. पुढचा व्हिडिओ मी माझ्या ओपनच्या प्लॉटवरती करणार आहे, कितव्या दिवशी पालवला आणि काय पालव्याचं किती त्याचं वजन निघालं, म्हणजे किती तोडा पालव्याचा निघाला पहिल्याच, अशा पद्धतीचा मी ओपनमधलाही प्लॉट तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच आमचे नवनवीन आणि चांगले आणि रिअल व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या M B A Agriwala YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि राजमुद्रा हायटेक नर्सरीशी जोडले जावा. धन्यवाद.